जेष्ठमध या औषधाबद्दल तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. सर्दी खोकल्यामध्ये ज्येष्ठमधाचं चूर्ण जेष्ठमध चघळून सुद्धा खाल्ला असेल. पण याच जेष्ठमध चूर्णाचे आणखी काही घरगुती उपयोग आहेत जे तुम्ही साध्या सोप्या आजारांमध्ये करू शकता. ते कोणते तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. ज्येष्ठमधाच्या चूर्णाचा सगळ्यात पहिला आणि साधा सोपा करता येण्यासारखा उपयोग आहे तो म्हणजे मायग्रेनमध्ये अर्धशिशी. बऱ्याच महिलांना खास करून पाळीच्या आधी किंवा पाळीच्या नंतर आणि मेनोपॉझल एजमध्ये अर्धशिशीचा म्हणजे मायग्रेनचा त्रास असतो. अशा वेळेला ते डोकेदुखी इतकी तीव्र असते की तुम्ही काहीही काम करू शकत नाही, कोणताही आवाज सहन होत नाही. या मायग्रेनमध्ये तात्पुरता उपाय म्हणून तुम्ही ज्येष्ठमधाच्या काढ्यामध्ये थोडासा मध मिसळून त्याचे दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये घातलेत तर त्यामुळे तुमच्या मायग्रेनची तीव्रता कमी व्हायला मदत होते. ज्येष्ठमधाचा काढा कसा करायचा? साधं सोपं आहे. तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक औषधांच्या दुकानांमध्ये तुम्हाला ज्येष्ठमधाची भरड किंवा ज्येष्ठमधाचं चूर्ण मिळेल. साधारण दोन चमचे ज्येष्ठमधाची भरड किंवा दोन चमचे ज्येष्ठमधाचं चूर्ण, त्याच्यामध्ये दोन कप पाणी असं उकळत ठेवायचं आणि ते उकळून उकळून अर्धा कप होईल एवढं आटवायचं. आटवल्यानंतर तो पूर्ण थंड होऊ द्यायचा काढा. रूम टेम्परेचरला आला की त्यामध्ये अर्धा चमचा मध घालायचा, ते मिश्रण छान ढवळायचं आणि त्या मिश्रणाचे दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये घालायचे. यामुळे काय होईल, तुम्हाला जो मायग्रेन सुरू झाल्यानंतर जी तीव्रता असते की काही सहन होत नाही, आवाज सहन होत नाही, बोललेलं सहन होत नाही, लाईट सुद्धा बऱ्याच जणांना सहन होत नाही, अंधार करून झोपायला लागतं. अशा वेळेला हे जर का तुम्ही दोन दोन थेंब घातले तर त्यामुळे ती तीव्रता कमी होते, डोकेदुखी सहन होते आणि नंतर तुमचे जे काही रेग्युलर औषधं आहेत ती औषधी चिकित्सा घेऊन तुम्ही मायग्रेन अर्थात पूर्णपणे बरा करू शकता. पण जेव्हा हा त्रास अचानक सुरू होतो अशा वेळेला मात्र तात्पुरता उपाय म्हणून तुम्ही ज्येष्ठमधाच्या काढ्याचं मध मिसळून नस्य करायला हरकत नाही. ज्येष्ठमधाचा दुसरा उपाय किंवा उपयोग आहे तो म्हणजे हिक्केमध्ये. हिक्का म्हणजे काय तर उचकी. बऱ्याच जणांना एवढ्या तीव्र प्रमाणात उचकी लागते की दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच दिवस उचकी लागलेलीच असते आणि ती उचकी येऊन येऊन छातीचे स्नायू सुद्धा दुखायला लागतात. काही जण उचकीमुळे ऍडमिट सुद्धा होतात हॉस्पिटलमध्ये. ज्यांना हा त्रास असेल त्यांना माहित असेल, ज्यांना माहित नसेल त्यांना ही माहिती नव्याने कळली असेल. तर अशा उचकीच्या त्रासामध्ये सुद्धा ज्येष्ठमधाचं चूर्ण मधात मिसळून ते जर का तुम्ही नाकाच्या आतल्या भागाला लावलं तर त्यामुळे उचकी पटकन थांबते. कसं करायचं, साधारण एक चमचाभर ज्येष्ठमधाचं चूर्ण, त्या चमचाभर मध मिसळायचा, ते मिश्रण छान एकत्र करायचं आणि हाताची नखं कापलेली असली पाहिजे, करंगळीला ते मिश्रण लावायचं आणि करंगळीने नाकाच्या आतल्या बाजूने, दोन्ही नाकपुड्यांच्या आतल्या बाजूने ते मिश्रण लावायचं. यामुळे काय होईल, जी उचकी वारंवार वारंवार येते ती पटकन कमी होते.
आणि नंतर जे उचकीचं जे काय खरं कारण आहे त्याच्यासाठी मग नंतर तुम्हाला औषध घेण्यासाठी म्हणून जी काय उसंत मिळायला हवी असते ती त्या ऍप्लिकेशनमुळे पटकन उचकी थांबल्यामुळे तुम्हाला ती उसंत मिळते, तुम्हाला ती औषधं घेता येतात किंवा सतत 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 उचकी आल्यामुळे जो काय छातींच्या स्नायूंना वगैरे दुखणं सुरू झालेलं असतं ते पटकन कमी व्हायला मदत होते. ज्येष्ठमधाच्या चूर्णाचा तिसरा उपयोग आहे तो म्हणजे स्तन्यवर्धन. म्हणजे काय, डिलिव्हरी झाल्यानंतर काही स्त्रियांमध्ये असं दिसतं की दूधच फुटत नाही, खास करून ज्यांचं सीझर झालेलं असतं म्हणजे ऑपरेशनमुळे डिलिव्हरी ऑपरेशनने डिलिव्हरी झालेली असते अशा स्त्रियांमध्ये खास करून पटकन दूध येत नाही. मग अशा वेळेला ती एकतर ती आई, नवीन आई अगदी डिप्रेस होऊन जाते की अरे माझ्या बाळाला मला दूधच पाजता येत नाहीये, आणि घरचे पण थोडेसे टेन्शन मध्ये असतात की अरे दूध येत नाहीये, मग आता बाळाला बाहेरचंच दूध द्यावं लागतंय, पावडरचं दूध द्यावं लागतंय. अशा वेळेला त्या आईला जर का तुम्ही ज्येष्ठमधाचं चूर्ण दुधातून दिलं तर त्यामुळे सुद्धा स्तन्यवर्धन व्हायला म्हणजे दूध फुटायला, ब्रेस्टफिडिंग चांगल्या प्रकारे करायला मदत होते. तर हे कसं द्यायचं, तर साधारण कपभर म्हणजे अडीचशे ते तीनशे मिली गाईचं दूध, मी गाईचंच दूध सांगितलंय, म्हशीचं दूध नाही, कारण म्हशीचं दूध पचायला जड असतं. त्या नवीन झालेल्या आईला शक्यतो हलका पचायला सोपा असा आहार द्यायचा असतो, त्यामुळे गाईचंच दूध दिलं गेलं पाहिजे. साधारण कोमट गाईचं दूध आणि त्यात चमचाभर म्हणजे साधारण दोन ते तीन ग्रॅम एवढं ज्येष्ठमधाचं चूर्ण असं छान एकत्र करायचं आणि ते त्या आईला प्यायला द्यायचं. याच्यामुळे सुद्धा चांगल्या प्रकारे दूध फुटायला मदत होते. काहीच ह्याचे असे रेफरन्स सुद्धा आहेत की ज्येष्ठमधाच्या चूर्णाबरोबर जेवढं चूर्ण आहे तेवढीच खडी साखर जर मिसळून मिसळून दिली तर त्यामुळे सुद्धा दूध फुटायला मदत होते. त्यामुळे साखर सुद्धा द्यायला हरकत नाही. पण काही डॉक्टर्स असं ऍडवाइस करतात की पटकन खूप साखर खाऊ नका, गोड खाऊ नका, स्टिचेस काढेपर्यंत गोड खाऊ नका. मग अशा वेळेला तुम्ही नुसतं ज्येष्ठमधाचं चूर्ण दुधातून दिलं तरी चालेल. आणि समजा नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे आणि स्टिचेस फार नाही आहेत तर अशा वेळेला तुम्ही खडी साखर, एक चमचा खडी साखर, एक चमचा ज्येष्ठमधाचं चूर्ण आणि एक कप दूध असं मिश्रण मिश्रण दिलं तरी चालेल. हे मिश्रण दिवसातनं दोनदा घ्यायचंय, सकाळी उठल्यानंतर आणि संध्याकाळी साधारण सहा ते सातच्या दरम्यान. यामुळे चांगल्या प्रकारे दूध फुटायला नक्की मदत होते. ज्येष्ठमधाचा चौथा उपयोग आहे तो म्हणजे बऱ्याच जणांना मूत्र प्रवृत्ती साफ होत नाही, म्हणजे मूत्र प्रवृत्ती झाल्यानंतर सुद्धा ती साफ झालीये असं समाधान नसतं, पोट गच्च गच्च वाटतं, पोटात गॅसेस झाल्यासारखं वाटतं. अशा वेळेला ज्येष्ठमधाचं चूर्ण जर का तुम्ही त्याचं दुधामध्ये शिजवून म्हणजे अं क्षीरपाक ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये म्हणतो, म्हणजे त्याचं करायचं प्रमाण सांगते, दोन चमचे ज्येष्ठमधाचं चूर्ण, एक कप दूध आणि एक कप पाणी असं मिश्रण उकळायला ठेवायचं. उकळवून उकळवून ते अर्धा कप होईल एवढं आटवायचं आणि ते अर्धा कप तयार झालेलं ज्येष्ठमधाचं दूध जर का तुम्ही दिवसातनं दोनदा घेतलं तर त्यामुळे मूत्र प्रवृत्ती साफ व्हायला मदत होते.
बऱ्याच वेळेला असं असतं की काही साधारण हेतू घडलेले असतात, म्हणजे काहीतरी खाण्यापिण्यात बदल झालेले असतात, त्याच्यामुळे जर मूत्रप्रवृत्ती अडखळत होत असेल तर हा उपाय पुरेसा आहे. पण जर तुम्हाला काही अलाइड आजार आहेत, म्हणजे काही किडनीचा आजार आहे, काही स्टोन्स आहेत, तर अशा वेळेला मात्र हा तात्पुरता घरगुती उपाय म्हणून तुम्ही करू शकता. याची पूर्ण चिकित्सा करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज आहे. ज्येष्ठमधाचा पाचवा उपयोग आहे तो म्हणजे स्किनसाठी. काही पेशंट आम्हाला येऊन विचारतात की अँटी एजिंग म्हणून किंवा इम्युनिटी वाढवण्यासाठी म्हणून, स्किन छान राहण्यासाठी म्हणून आम्ही असं कोणता उपाय करू शकतो घरच्या घरी. तर बऱ्याच जणांना तर मी सांगते की तुम्ही च्यवनप्राश रेग्युलरली खायला पाहिजेत, कारण च्यवनप्राश हे रसायन औषध आहे किंवा कुष्मांड अवलेह हे औषध रसायन औषध आहे. पण जर का तुम्हाला ही दोन्ही औषधं खायची नसतील आणि याच्याऐवजी तुम्हाला काहीतरी अँटी एजिंग आणि स्किन चांगली होण्यासाठी असं औषध हवं असेल तर ज्येष्ठमधाचं चूर्ण आणि गाईचं दूध हे एक उत्तम कॉम्बिनेशन आहे. चहाला ऑप्शन म्हणून सुद्धा तुम्ही याचा विचार करू शकता. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी एक कप कोमट गाईचं दूध, त्यामध्ये एक चमचाभर ज्येष्ठमधाचं चूर्ण असं छान मिक्स करायचं आणि ते रिकाम्या पोटी सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं ब्रश केल्यानंतर. यामुळे अँटी एजिंग तर होतच, म्हणजे जे आपल्याला अपेक्षित आहे की साधारण तिशी पस्तीशीच आता सुरकुत्या पडायला लागतात स्किनला किंवा स्किन डल दिसते, थकवा असतो, वीकनेस वाटतो, उत्साह नसतो. या सगळ्या लक्षणांमध्ये उत्साह वाढण्यासाठी आणि स्किनचा टेक्स्चर सुधारण्यासाठी ज्येष्ठमधाच्या चूर्णाचा गाईच्या दुधामध्ये घेतल्यानंतर खूप चांगला उपयोग होतो. तुम्ही नक्की करून बघा. चहाची सवय मोडण्यासाठी सुद्धा तुम्ही हे हा उपाय सुरू करू शकता. म्हणजे चहाची सवय पण मोडेल आणि त्याबरोबर अँटी एजिंगचा चांगला फायदा सुद्धा तुम्हाला होईल. त्याच्यामुळे गाईचं दूध सकाळी उठल्यानंतर एक कप कोमट गाईचं दूध, त्यामध्ये चमचाभर ज्येष्ठमधाचं चूर्ण असं नक्की घेऊन बघा आणि याचा तुम्हाला काय फायदा झाला हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. या ज्येष्ठमधाच्या चूर्णासारखीच अनेक औषधी चूर्ण आहेत जी तुम्ही घरच्या घरी तुमच्या संग्रही ठेवू शकता, ज्याचा तुम्हाला तात्पुरता उपाय म्हणून नक्की उपयोग करता येईल. अशा वेगवेगळ्या चूर्णांवर मी व्हिडिओ कराय करावेत असं जर का तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्या वेगवेगळ्या औषधी चूर्णांवरचे व्हिडिओ आम्ही नक्की घेऊन येऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.